हातकणंगले विधानसभा मतदारसंघातील नवनिर्वाचित आदरणीय आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांनी आज विमानतळ सल्लागार समितीचे सदस्य मधुकर मुसळे बापू आणि सौ गायत्री मुसळे यांच्या निवासस्थानी भेट देऊन कुटुंबियांचा सत्कार केला. तसेच आमदार म्हणून निवड झाल्यानंतर आदरणीय अशोकराव माने बापू प्रथमच मुसळे बापू यांच्या निवासस्थानी भेट दिल्याबद्दल ॲडव्होकेट प्रसन्न मुसळे यांनी आमदार डॉक्टर अशोकराव माने बापू यांचा शाल, श्रीफळ आणि फेटा देऊन मुसळे कुटुंबियांच्या वतीने सन्मान केला आणि बापूंना भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. मुसळे बापू आणि अशोकराव माने यांचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. अशोकराव माने यांच्या विधानसभा निवडणुकीमध्ये माजी खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी यांच्यासोबत मधुकर मुसळे बापू यांनी सक्रिय सहभाग नोंदवला होता. निवडणुकीनंतर प्रथमच आमदार अशोकराव माने बापू यांनी मुसळे कुटुंबियांना भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांनी मधुकर मुसळे बापू यांचा सत्कार केला, तर मुसळे कुटुंबियांच्या वतीनेही अशोकराव माने बापू यांचा मोठ्या उत्साहात स्वागत आणि सत्कार करण्यात आला. त्यांच्या आमदारकीच्या भावी वाटचालीस शुभेच्छाही देण्यात आल्या. यावेळी जयसिंगपूरच्या नगराध्यक्षा डॉक्टर नीता माने, सुहास राजमाने, विमल कुमार बंब, अरुण काशीद, पंडित कोंडेकर, ऋषिकेश राऊत, इरण्णा सिंहासने, रामकृष्ण वाघिरे, सुनील पाटील, राहुल दळवी आदी उपस्थित होते.